परिषदेचा?
कळमनुरी नगर परिषदमध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. या आणि मागच्या जे नगरसेवक होते त्यांनी आओ चोरो भारो बांधा, आधा तुम्हारा आधा हमारा या पद्धतीने यांनी कौन्सिल चालवली. घनकचऱ्याचा डेपोची आपण जाऊन जर शूटिंग घेतली तर यांनी कचरा सुद्धा खाण्याचं घाणीचं साम्राज्य दूर करण्यासाठी जे पैसे आलेत ते सुद्धा खाण्याचं काम केलेलं आहे. मशिनरीच्या नावाने जे पैसे आले ते उचलून खाल्ले. अर्धे वाहन हे निकामी झाले, जागीच सडत आहेत. त्याचबरोबर बायफर्केशन जे कचऱ्याचं व्हायला पाहिजे, जे ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करायला पाहिजे तो केलेला नाही. ते जर डम्पिंग ग्राउंडची अवस्था पाहिली तरी अतिशय दुर्गंधी आणि विचित्रप्रमाणे ती कचरा टाकलेला आहे आणि तिथं जाळत आहेत ते कचरा. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर ही जनतेचीच लूट आहे आणि जनतेची लूट करणाऱ्यांना जनता यावेळेस त्यांची जागा दाखवून.